श्री स्वामी समर्थ. कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला आणि बळीराजाशिवाय या देशाच्या प्रगतीला पर्याय नाही. तर बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज बैलपोळा होता, पण माझा दिवस खूपच गडबडीचा गेला बरं का. सकाळी छान मस्त रांगोळ काढून घेतली. तर माझं छोटं बाळ आहे ना डुग्गू, त्याला ना काय माहिती एकदमच उलट्या वगैरे होत होत्या. मग काय त्याला घेऊन गेले अगोदर दवाखान्यामध्ये. कसं आहे, लहान मुलांची तब्येत जर खराब असली ना मग आपल्याला बिलकुलच छान नाही वाटत, कसलंच काम नाही, मन नाही लागत. आणि माहिती आहे का, खूपच जास्त पेशंट होते. म्हणजे हे वातावरण बदलामुळे मे बी ना वातावरण जरा खराब असल्यामुळे खूप लेकरं आजारी पडत होते. तर आज होता पुरणपोळीचा बेत. मग काय केलं मी, माझ्यासोबतच स्वयंपाकाचं पण बघू शकता तुम्ही कसं करते मी पुरणपोळी. पहा, त्याच्यामध्ये मी एक एक वाटी चणा डाळला चार वाटी पाणी घेऊन एक चार ते पाच शिट्ट्या घेतल्या. ते होईपर्यंत मी याचा मसाला वाटण तयार केलं. हे भाजून व्यवस्थित हे पाहू शकता तुम्ही, अद्रक खोबर वगैरे सगळं ना पेस्ट करून घेतली. हे शिजलं होती डाळ मस्त, मग त्याचं पाणी काढून घेतलं, ते काही मी दाखवलं नाही. नंतर आपला बेसिक मसाले घालून तडके घातले आणि ती जी पेस्ट घातली होती ती पण घातली. आणि मी ना टोमॅटोची प्युरी करून घालते, म्हणजे थोडं फास्ट होऊन जातं ना, नाहीतर ते टोमॅटो छान मस्त तळले गेले की मग त्याला एकदम चेंगरून वगैरे वेळ लागतो, म्हणून पेस्ट केलं ना थोडं झटपट होतं. बाकी हे छान तळलं गेलं की ह्याच्यामध्ये थोडे आपले घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, बाकी गरम मसाला वगैरे घालून घेतला आणि मग ते थोडं मीठ चवीनुसार, आणि जे आपण ते डाळीचं अळणाची आमटी म्हणतात आमच्याकडे याला, तर ते सगळं व्यवस्थित घालून मग ना ही झाली आमटी तयार. मग पुरण पण वाटलं, त्यात गूळ, वेलची पावडर, जायफळ सगळं घालून छान फेटून घेतलं आणि हे असा प्रकारे तयार आहे. याला मी वाटून पण घेतलं, ते काही दाखवलं नाही ह्याच्यात. तर पण पोळी पोळी बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. आपले भाऊ नाही का, त्यांनी दाखवलं होतं आपल्याला की मांडे वगैरे प्रकार खूप भारी असतो. मला खरं तर शिकायची ती. ही आमची महाराष्ट्राची प्रॉपर प्रॉपर आहे, म्हणजे हे एकदम सिम्पल अशी रेसिपी आहे. झटपट अगदी बॅचलर करू शकते तेवढं फास्ट बनते ही वाली पुरणपोळी. मला पण काय एवढं जमत नव्हतं बरं का, आता आता सगळं <laughs> जमायला लागले. पहा तर मी एकदम अशी मस्त टम्म फुगणाऱ्या पोळ्या लाटून घेतल्या, मस्त बनवल्या. पण आज एवढं लक्ष नव्हतं बरं का, कारण की काय माहिती आज मला एवढं फ्रेश वाटत नव्हतं आज कामं करायला. तर तुम्ही काय केलेला, पुरणपोळी केलेली की काय बनवलेलं नक्की कळवा मला. माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि मी जे बनवते त्या डिशची तर तुम्हाला इच्छा असेल तर नक्की कळवा, मी तुम्हाला टाकेल रेसिपी. हे पहा, हे असं होतं जेवण आजचं पुरणपोळी. नंतर ना आठवलं की मी बैलच नाही आणलेलं, म्हणजे पूजेसाठी मी ना मातीचे बैल भेटतात रेडीमेड, तेच यूज करते. खाली आले ते आत्तापासून सगळी तयारी सुरू झाली आहे गणपतीच्या डेकोरेशनची. तिथं गाय वासरू पण होतं, पण मी काय विचार केला आहे पुढच्या वर्षी आमचा प्लॅन चालला आहे स्वतःच्या घरात जाण्याचा, तेव्हाच घेऊयात म्हणून. खूप सारे ऑप्शन होते, त्यापैकी ना मी हे वाले घेतले, छोटू छोटू क्यूट क्यूट. कसं आहे, माझा डुग्गू आहे ना माझा मुलगा, तो खूप आगाऊ आहे, एखाद्या वेळेस काय सांगता येत नाही त्याचं, तो तोडेल पण. फुलं वगैरे घेतले आणि मग घरी येऊन पूजा केली छान, नैवेद्य वगैरे बनवून घेतलेला अगोदरच.
अशा प्रकारे छोटीशी एक ला रांगोळी वगैरे काढलेली मी, पूजा केली, छान नैवेद्य दाखवलं. आपल्या खरं तर बळीराजांचं यांच्यामुळे खूप जास्त म्हणजे त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्यक्ती म्हणू शकतो. आज त्यांना छान आंघोळ वगैरे घालून हळद लावून, कालच काय तर ते खंदमाळणी करून ना मिरवणूक असते आज, पण इकडे काहीच नाही आहे, आमच्या भागामध्ये खूप जास्त असतं. हे संपलं की झालं शुक्रवार आहे आज म्हणून बाजार. गेल्या वेळेस आम्ही काही आणलंच नव्हतं मंगळवारी भाजीपाला. मग हे पहा, हे असं मार्केट असतं, सगळं असतं बरं का ह्या मार्केटमध्ये. म्हणजे प्लास्टिक, आपली ज्वेलरी, कपडे, प्लस आपल्या घरात लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी, रेडीमेड ब्लाउजेस बघू शकता, भाजीपाला. आज हे शुक्रवारी सगळंच असतं, मज्जा येते असंच काहीतरी छोटेसे इयरिंग, ज्वेलरी, फ्रूट, सगळं सगळं. मी थोडेसे घेतले हे असं थोडेसे फळं घेतले, त्याच्यानंतर थोडाफार भाजीपाला घेतला. मग नंतर घरी आलो. आज ना हे पण होतं ना शेवटचं श्रावणातलं वरलक्ष्मी व्रत, मग ते एकाच्या घरी हळदी कुंकूला पण जाऊन आलो आम्ही. असा भयंकर आज बिझी दिवस होता माझा एकदम एकदम. चला तर मग मित्रांनो, छान नवीन असेल तर सबस्क्राईब करा.